म्हैसाळ ताकारी टेंभू पाणी योजना कैलासवासी मुंडे साहेबांमुळेच पूर्णत्वास, आमदार सुधीरदादा गाडगीळ. सोमवार तीन जून दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाने लिफ्ट इरिगेशनद्वारे कृष्णा नदीच्या पाणी उचलण्याची घोषणा एकोणीसशे पंच्याहत्तर सालीच केली होती. पण या योजनेसाठी निधी देण्यात काँग्रेस सरकार अपयशी ठरलं. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये युती सरकार आल्यावर कैलासवासी गोपीनाथ रावांनी योजनेची माहिती घेतली. काही हजार कोटींच्या या कामासाठी शासनाने पुरेसा निधी नव्हता, पण मुंडे साहेबांनी ही योजना पूर्ण करण्याचा निर्धार केला होता. त्यासाठी त्यांनी शासनातर्फे बॉन्ड विक्रीस काढण्याचे ठरवले. हे बॉन्ड खरेदी करावेत म्हणून महाराष्ट्रातील सर्व सरकारी बँकांना आवाहन केलं आणि या निधीद्वारे वरील तीनही योजना पूर्णत्वास नेल्या. पश्चिम महाराष्ट्रातील दुष्काळी भागाला पाणीपुरवठा झाल्याने हा भाग सुजलाम सुफलाम झाला. याचे सर्वस्वी श्रेय कैलासवासी गोपीनाथ रावांचे आहे, असे विचार आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी व्यक्त केले. कैलासवासी मुंडे साहेबांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना अभिवादन करताना ते बोलत होते. यावेळी माजी जिल्हा अध्यक्ष दीपक बाबा शिंदे म्हैसाळकर, प्रकाश तात्या बिर्जे, मानसिंग शिंदे म्हैसाळकर, मंडल अध्यक्ष रवींद्र सदामते, प्रियानंद कांबळे, गौस पठाण, सुनील भोसले, गणपती साळुंके, अमोल पाटील आदी पदाधिकारी उपस्थित होते. Hirkani News करिता शरद गाडे, सांगली.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.